13 वर्षाच्या मुलीचं अचानक तिच्या पोटात दुखू लागलं. त्या पोटात इतकं दुखू लागलं, बेशुद्ध पडले. तिच्या वडिलांनी तिला दवाखान्यात ऍडमिट केलं. डॉक्टरांचे चेकअप केल्याच्या नंतर एक धक्कादायक घटना समोर आली की ती पोरगी प्रेग्नेंट आहे. आणि ही सगळी घटना मी तुम्हाला सविस्तर सांगतो, पण त्याआधी जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. उत्तर प्रदेश गाझियाबाद इथं 13 वर्षा मुलीचं जर नाव मित्रांनो काही दिलेलं नाही, कारण ती एक पीडित मुलगी आहे आणि तिच्यावर अत्याचार इतका झालेला आहे म्हणून कुठल्याही प्रकारचे नाव नाही सांगितलं गेलेलं, म्हणून मी तिला एक नाव देतोय. तिचं नाव आहे रुपाली. रुपालीचं 2 महिनेपर्यंत ते शोषण होत राहिलं, तिच्यावर सरळ सरळ भाषेमध्ये बलात्कार होत राहिला आणि ती रुपाली सगळी सहन करत होती. आणि सगळी घटना तिच्या पोटदुखी वरून बाहेर निघाली. तिच्या पोट दुखत होतं आणि तिच्या वडिलांनी तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि ही सगळी घटना बाहेर निघाली. तर प्रकरण काय मित्रांनो, रुपाली 7वी शिकणारी मुलगी होती. बोर्डाचे पेपर संपल्यामुळं ती घरीच असायची. काही महिन्यापूर्वी रुपालीच्या आई वडिलांचे इतके भांडणे झाले होते आणि तिची आई घर सोडून दूर गेली. रुपाली आणि रुपालीचे वडील हे दोघंच घरात राहत होते. रुपालीचे वडील 12 तास काम करणारे कामगार होते. 8 वाजता गेले 8 वाजता येणारे, म्हणून घरामध्ये रुपाली एकटीच असायची. त्याचा फायदा उचलून एक 20 वर्ष तरुण, त्याचं पण नाव सांगण्यात नाही आलेलं, तो तिच्या घरात येतो, त्याबरोबर जबरदस्ती करतो आणि तिच्यावर बलात्कार करतो. आणि हा बलात्कार कमीत कमी 2 महिने किंवा 1 महिना चालू राहिला असं पोलिसांचं स्टेटमेंट आहे. सगळा लैंगिक अत्याचार रुपाली सहन करत होती. सगळं चालत असताना एक दिवस तिच्या पोटात दुखा लागलं, ती बेशुद्ध पडली. रुपालीचे वडील त्यांचं काम संपल्यानंतर घरी आले आणि आपल्या मुलीला बेशुद्धच्या अवस्थेत बघून ते घाबरले आणि तिला तातडीने रुग्णालयात ऍडमिट केलं. रुग्णालयात ऍडमिट केल्याच्या नंतर डॉक्टरने तिचं सगळं चेकअप केलं, तर चेकअप मध्ये ती प्रेग्नेंट असल्याची धक्कादायक घटना समोर आली. आणि वडिलांना जी माहिती मिळतात रुपालीला चौकशी केली, म्हणजे सगळा प्रकार काय आहे, तुझ्यावर याचं काय झालेलं आहे, तुम्ही काय केले, तेव्हा ती घाबरली आणि सगळं तिने सांगितलं. 2 महिन्यामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये त्या पोराचं नाव रुपालीला माहिती नव्हतं, पण ते सारखं चालत असल्यामुळं रुपालीला तिची सगळी माहिती मिळाली होती. तो अशा अशा ठिकाणी राहत होता, त्याचं नाव अमुक आहे आणि तो चांगल्या घराण्यातला मुलगा आहे, ही सगळी माहिती रुपालीला कळली होती. आणि ही सगळी घटना ही वडिलांनी सांगितली. हे सगळं कळताच वडिलांनी पोलीस स्टेशन गाठलं.
पॉक्सोचा गुन्हा दाखल केला आणि पोलिसांना गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलीस रुपालीकडे आले, ती चौकशी केली आणि सगळं FIR झाल्याच्या नंतर त्या पोराला उचलण्यात आलं. त्याच्यावर लैंगिक अत्याचार, पॉक्सो अंतर्गत गुन्हा, भीती घालून अत्याचार असे बरेच काही कलम ठोकून त्याला कोठडीत पाठवण्याचं व्यवस्था चालू आहे. पण मित्रांनो, मी आतापर्यंत अशा 10 स्टोऱ्या तुम्हाला अशा सांगितलेल्या आहेत, ते पण क्राईम झालेल्या, आणि या सगळ्यामध्ये मुली गप्प सगळं सहन करतात, कारण एक दिवस त्यांना वाटतं हा माणूस चुकून जाईल किंवा हा माणूस शांत होत जाईल, पण असं काही होणार नाही. कारण ज्या मुली सगळं सहन करतात, समोरचे लोक तितकंच वाढीव काम करतात आणि हा सगळा प्रकार असं घडून जातो. म्हणून पहिल्या दिवशी तुमच्यावर असं झालं असेल तर त्याच दिवशी सगळं झालेली सगळी घटना आई वडिलांना सांगा, आता तुमच्यावर असेच अत्याचार होत राहणार. क्राईम स्टोरी एवढीच होती. रुपालीला न्याय हा भेटणार का नाही अजून ह्याच्यावर केस चालू आहे, पण ह्याच्यावर गुन्हा ठोकला गेलेला आहे. तो मुलगा आता कस्टडीत आहे हे मात्र नक्की.